नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या Wassup Kokan या यूट्यूब चॅनलवर. जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. कोकणच्या शांत निसर्गरम्य डोंगररांगांमध्ये लपलेलं एक असं पवित्र ठिकाण, जिथे शब्दांपेक्षा विश्वास जास्त बोलतो. श्री सिद्धमहापुरुष मठ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी तालुक्यात कारिवडे येथे हा मठ आहे. हजारो भक्त इथे येतात, कारण त्यांना ठाऊक आहे, इथं मिळतो तो कौल जो त्यांच्या मनातील प्रश्नांची उत्तरं देतो. श्री सिद्धमहापुरुष मठाची ओळख थोडी वेगळी आहे. कित्येक वर्षापासून इथं आलेल्या प्रत्येक भक्ताला आपल्या जीवनातील संकट, दुःख, प्रश्न घेऊन कौल मागण्याची परंपरा आहे. असं म्हणतात, ज्याच्या मनात प्रामाणिक श्रद्धा आहे त्याला इथं नक्कीच उत्तर मिळतं. कुणाच्या शेतातील वाद मिटतात, कुणाच्या घरातील कलह शांत होतो, तर कुणाला नव्या वाटेचं मार्गदर्शन मिळतं. असं हे पवित्र आणि जागृत देवस्थान, याबद्दल तुम्हाला आधी माहिती होती का? चला तर मग जाणून घेऊया इथल्या ग्रामस्थांकडून.
देवस्थान आणि ह्या महापुरुषाची देवाची एक सखीदा म्हणजे एक जोड हा. तशीच ओटण्या मर्याची आणि कारुण्याच्या महापुरुषाच्या मर्याची जोड हा. हे संबंध ती कारुण्याच्या हय पौर्णिमेक देवा येतं, पालखी, तीन खांब, गावकार सबंध गाव येता आणि ओठुण्याचे दशावतार येऊन जत्रा करतात. म्हणजे ती परत रुजवान घालतो दसऱ्याचा हयसर, तर दसऱ्याचो घटत आपण कावड्याच्या मर्याची हय बसायचं. ओठुणा आणि कावड्याच्या मर्याची एकच घटत आपण महापुरुषाकडे. आणि हय रुजवान घातल्याबरोबर ता रुजवान हेका जाता, राजवाड्याक जाता.
इथे कौल घेण्याची पद्धत पिढ्यानपिढ्या चालत आलेली आहे. भक्त मनातल्या शंका सांगतो आणि देवाचा कौल घेतला जातो. इथला देव जे सांगतो त्यावर भक्त आस्थेने चालतो आणि त्याला मार्गदर्शन मिळाल्याचा तो अनुभवतो देखील. इथे मिळणारा कौल हा इथल्या श्रद्धेचा आत्मा आहे. त्यामुळे इथे येणारा प्रत्येक भक्त म्हणतो, देवाची इच्छा म्हणजेच आमचं मार्गदर्शन. निसर्गाच्या कुशीत वसलेला हा मठ फक्त दगडमातीचा नाही, तर लोकांच्या भावनांचा आणि विश्वासाचा आधार आहे. इथं येऊन भक्तांना जणू एक वेगळीच शांती मिळते. मनातील संभ्रम नाहीसा होतो आणि पुढच्या वाटचालीचं धैर्य देखील मिळतं. खूप दूरदूरवरून भक्त इथे आपले प्रश्न घेऊन येतात आणि देवाचा कौल घेऊन ते आपले जे काय प्रश्न असतील ते सोडवून घेतात.
शतकानुशतकं चालत आलेली ही परंपरा आजही तेवढ्याच भक्तिभावाने जपली जाते. श्री सिद्धमहापुरुष मठ, जिथे देव फक्त पूजेत नाही, तर प्रत्येकाच्या जीवनाच्या प्रश्नात सहभागी होतो. श्रद्धा आणि विश्वास यांच्या आधारावर चाललेली ही परंपरा आजही भक्तांच्या मनात नवा प्रकाश फुलवत आहे. जो कोणी इथे येतो तो हलक्या पावलांनी परततो, कारण त्याच्या मनातलं ओझं इथेच उतरलेलं असतं. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.